बीडमध्ये कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांचा एल्गार, जिल्हाधिकारी कार्यालयावर morcha. beed राज्याच्या आरोग्य विभागात गेल्या अनेक वर्षांपासून कंत्राटी पद्धतीने सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आता आपल्या न्याय मागण्यांसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. नियमित शासकीय सेवेत समावेश, स्थायी बदली धोरण आणि वेतनवाढ या मुख्य मागण्यांसाठी ते बेमुदत काम बंद andolan करत असून गुरुवारी दिनांक 4 सप्टेंबर beed शहरात जोरदार morcha काढण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरू झालेला हा विराट morcha जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चात सहभागी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर करत आंदोलनाचा इशारा पुन्हा एकदा अधोरेखित केला. कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनामुळे आरोग्य विभागाचे नियमित कामकाज मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाले आहे. नागरिकांना आरोग्य सेवा मिळण्यात अडथळे येत असून परिस्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा हा संघर्ष अधिक तीव्र होत असून शासनाने त्यांच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष न दिल्यास राज्यभरातील आरोग्य सेवा ठप्प होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Mahapolice Rapid News साठी कृष्णा केदार, beed.
बातम्या व इतर अपडेटसाठी महापोलीस रॅपिड news यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. ज्याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. धन्यवाद.